नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर एम्प्लॉई असाल, स्टुडंट असाल किंवा एखादा बिझनेस बिल्ड करताय किंवा काहीतरी करताय ज्यात तुम्हाला काहीतरी करून दाखवायचं आहे, तर तुम्हाला नक्की वाटत असेल की दिवसभर तुम्ही एका फ्रेश मोडमध्ये, एका पॉझिटिव्ह मोडमध्ये असावं. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा सकाळी उठल्यावर 3 सवयी ज्या तुम्ही रोज फॉलो केल्या ना तर तुम्हाला दिवसभर फ्रेश आणि पॉझिटिव्ह फील राहण्यासाठी खूप जास्त मदत भेटेल. ह्या तिन्ही सवयी मी स्वतः फॉलो करतो आणि मला दिवसभर फ्रेश आणि पॉझिटिव्ह राहण्यात खूप जास्त मदत भेटते. सो तुम्हीही नक्की करा आणि हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण की या तिन्ही सवयी खूप गरजेच्या आहेत. सो कोणताही वेळ वाया न घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. तर पहिली जी सवय आहे मित्रांनो ती म्हणजे सकाळी उठल्यावर एक ग्लास पाणी पिणं. यालाच इंग्लिशमध्ये मॉर्निंग हायड्रेशन असं म्हणतात. तर मित्रांनो होतं काय, जेव्हा आपण सकाळी उठतो मोस्टली लोकं जे असतात ते पहिली गोष्ट करतात ते म्हणजे त्यांचा फोन चेक करणं किंवा कॉफी पिणं किंवा चहा पिणं. या गोष्टी तुम्हीही करत असाल. सकाळी उठले लगेच फोन बघितला की इंस्टाग्रामला कोणाची नोटिफिकेशन आली, कोणी फ्रेंड रिक्वेस्ट टाकली आहे किंवा व्हॉट्सअपला कोणाचे मेसेज आले का, ही गोष्ट सर्वात पहिले आपण करतो. पण आपल्या शरीराला जी गरज असते ती म्हणजे पाण्याची, ना की कोणी फॉलो केलं आहे किंवा कोणी काय टाकलं आहे हे बघण्याची. मित्रांनो होतं काय, आपण रात्रभर झोपेला असतो, म्हणजे 7 ते 8 तास आपण एकही घोट पाण्याचा पिलेला नसतो आणि आपल्या बॉडीला गरज असते ती म्हणजे पाण्याची. सो जेव्हा तुम्ही सकाळी उठून पहिली गोष्ट ही कराल की तुम्ही जेव्हा एक ग्लास पाणी प्याल, तुमच्या शरीराची जी गरज आहे ना पाण्याची ती पूर्ण होते आणि मग तुमचं शरीर परत तुमची साथ देतं दिवसभर फ्रेश आणि पॉझिटिव्ह राहण्यासाठी. आणि जर तुम्ही सकाळी उठल्यावर पाणी पिशाल तर तुमचं मेटाबॉलिझम जे आहे ना ते पण चांगलं बूस्ट होईल आणि त्यामुळे तुम्हाला खूप जास्त हेल्थचे बेनिफिट्स भेटतील. दुसरी जी सवय आहे ती म्हणजे थोडीशी स्ट्रेचिंग करणं. आता बघा मित्रांनो, जुन्या काळचे लोक आपल्याला म्हणायचे की सकाळी उठल्या उठल्या तुम्ही व्यायाम करा, कुठेतरी वॉकला जा, कुठेतरी रनिंगला जा. आता त्यांच्याकडे याचं एक सायंटिफिक रिझन होतं आणि ते म्हणजे की जेव्हा आपण सकाळी उठून काहीतरी व्यायाम करतो, काहीतरी स्ट्रेचिंग करतो, तेव्हा आपल्या बॉडीमध्ये आपला जो ब्रेन आहे तो एंडोर्फिन नामचं एक केमिकल रिलीज करतो. आता एंडोर्फिन म्हणजे एक फील गुड हार्मोन आहे ज्याने की आपल्याला चांगलं वाटतं. बघा मित्रांनो, जेव्हा तुम्ही कुठेतरी बसेल असतात तुम्हाला कंटाळा येतो आणि जेव्हा आपण असं काहीतरी स्ट्रेचिंग वगैरे करतो ना आपल्याला भारी वाटतं. का? कारण की त्यावेळेस आपला ब्रेन एंडोर्फिन नामचं एक केमिकल रिलीज करतो आणि ज्याने की आपल्याला खूप चांगलं वाटतं. सो सकाळी बघा उठल्यावर थोडासा आळशीपणा यायला राहतो कधी कधी, जर झोप पूर्ण नसेल तर आळशीपणा येतो. सो थोडीशी स्ट्रेचिंग जर केली ना तर तुमच्या बॉडीलाही चांगलं वाटतं, तुमचे मसल्स रिलॅक्स होतं, ब्रेनमध्ये ते केमिकल रिलीज होतं आणि तुम्हाला चांगलं वाटतं आणि दिवसभर याचा फायदा होतो. आणि तिसरी जी सवय आहे मित्रांनो ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या या निसर्गाचे किंवा देवाचे आभार माना, यालाच इंग्लिशमध्ये ग्रेटफुल होणं म्हणतात. बघा मित्रांनो, निगेटिव्ह गोष्टी सगळीकडे आहेत. आपण सकाळी उठल्या उठल्या फोन चेक करतो, ही तर पहिली चुकीची सवय आहे. त्या फोनमध्ये आपल्याला खूप साऱ्या निगेटिव्ह गोष्टी दिसतात. आपण जेलस होतो एखाद्याचा फोटो बघून की यार तो खूप चांगला दिसतोय किंवा कुठेतरी मस्त फिरायला जायले, आपल्याला वाटतं आपण जात नाही, मग ती एक निगेटिव्ह गोष्ट झाली आपल्यासाठी. किंवा सकाळी घरात काहीतरी बातम्या लावल्या किंवा काहीतरी चाललंय, सो सगळ्या निगेटिव्ह गोष्टीच आपल्या डोक्यात जात राहतात आणि निगेटिव्ह गोष्टी गेल्यामुळे आपल्याला दिवसभर फ्रेश आणि पॉझिटिव्ह कसं वाटेल? त्यासाठी गरज असते एक थोडीशी पॉझिटिव्हिटीची आणि ती येते जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी आभार व्यक्त करतो, एक ग्रेटफुल होतो. म्हणजेच तुम्ही काय काय करू शकाल? मी स्वतः काय करतो, मी स्वतः जे माझ्याकडे घर राहण्यासाठी आहे, जे अन्न मी 2 वेळेचं खातो किंवा मी जिवंत आहे, ही गोष्टसुद्धा खूप महत्त्वाची आहे, खूप मोठी आहे. कारण की मित्रांनो, तुमच्या ज्या फिलिंग्स आहे, तुम्ही दुःखी होणं किंवा खुश राहणं किंवा तुम्हाला पॉझिटिव्ह फील होणं, निगेटिव्ह फील होणं, हे तेव्हाच राहू शकेल जेव्हा तुम्ही जिवंत असाल. सो तुम्ही सकाळी उठल्यावर तुमचे डोळे उघडून तुम्ही अख्खं जग बघू शकता, यासाठी एकदा तरी या निसर्गाचे किंवा तुम्ही जे देवाला मानता त्याचे आभार माना, याने तुमचा मूडही चांगला होईल आणि दिवसभर तुम्हाला पॉझिटिव्ह आणि फ्रेश फील होण्यात जास्त मदत भेटेल. आणि ही गोष्ट तुम्ही ना अशा वेळेस पण ट्राय करू शकता जेव्हा तुम्हाला सॅड वाटते, जेव्हा तुम्हाला दुःखी वाटते, तुम्ही त्यावेळेस पण अशा गोष्टींकडे बघण्याचा प्रयत्न करा ज्या तुमच्याकडे आहे. कारण की आपल्याला दुःखी तेव्हाच वाटतं जेव्हा आपण त्या गोष्टींकडे बघतो ज्या गोष्टी आपल्याकडे नाही आहेत. सो या तिन्ही सवयी नक्की फॉलो करा. आणि या तीन सवयी आहे, पहिली गोष्ट, सकाळी उठलं पहिले एक ग्लास पाणी, किंवा जास्त पिलं तर जास्त फायदेशीर आहे, पण एक ग्लास तर नक्की पाणी पिया आणि फोन थोडा वेळ लांब ठेवा. दुसरी गोष्ट, थोडीशी स्ट्रेचिंग करा जेणे की एंडोर्फिन रिलीज होईल, म्हणजे ते केमिकल रिलीज होईल आणि तुम्हाला चांगलं वाटेल. आणि तिसरी गोष्ट, एखाद्या गोष्टीसाठी ग्रेटफुल व्हा, एखाद्या गोष्टीसाठी आभार व्यक्त करा ज्याने तुम्हाला चांगलं वाटेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर नक्की करा, आणि त्यांनाही कळू द्या की पहिली गोष्ट सकाळी उठल्यावर त्यांना काय करायची आहे. सो त्यांचाही जास्त फायदा होईल.